नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाने जारी केलेल्या अतिशय महत्त्वाच्या 24 नोव्हेंबर 2025च्या GR विषयी जाणून घेणार आहोत. तर या GRमध्ये भजनी मंडळांना मोठी मदत जाहीर केली आहे, भांडवली अनुदान. तर काय आहे हा नवीन GR? तर हा GR भजनी मंडळ पथकांसाठी महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला सहाय्य पॅकेज आहे. एकूण 1800 भजनी मंडळांना प्रत्येकी 25,000 रुपये भांडवली अनुदान. त्यामध्ये संगीत वाद्ये, हार्मोनियम, मृदंग, पखवाज, वीणा, तंबोरा, एकतारी, टाळ आदी खरेदी करण्यासाठी देण्यात येणार आहे. तर GRमध्ये सांगितले आहे की महाराष्ट्रातील लोककला जिवंत राहावी यासाठी शासनाने आधीपासून विविध कलापथकांना आर्थिक मदत देण्याचे धोरण ठेवले आहे. गणेशोत्सवाला राज्य महोत्सव दर्जा देणाऱ्या GR नंतर ही मदत वाढवण्यात आली आहे. आता प्रथम टप्प्यात 1800 भजनी मंडळांना थेट अनुदान देण्यासाठी वित्तीय मान्यता देण्यात आली आहे. तर GRनुसार 1800 मंडळ गुणिले 25,000 रुपये असं म्हणजे एकूण 4 कोटी 50 लाख रुपये मंजूर केले आहेत. तर हे सर्व निधी 2025-26 आर्थिक वर्षातील मंजूर तरतुदीतून दिले जाणार आहेत. तर निधी कोण देणार? तर या अनुदानाचे नियंत्रण व वितरण संचालक सांस्कृतिक कार्य संचालनालय, नियंत्रक अधिकारी आणि लेखा व संकलन अधिकारी, निधी वितरण अधिकारी या अधिकाऱ्यांकडे असेल. तर महत्त्वाच्या अटी काय आहेत त्या पाहूया. नंबर 1, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आचारसंहितेचा भंग होऊ नये याची जबाबदारी संचालनालयाची आहे. नियोजन पूर्ण झाल्यावर एक महिन्याच्या आत खर्चाचे तपशील प्लस उपयोजन प्रमाणपत्र सरकारला द्यावे लागेल. तर हा GR Maharashtra शासनाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर कोणत्या भजनी मंडळांना लाभ मिळणार आहे? तर जे मंडळे शासन मान्यता प्राप्त आहेत, ज्यांनी पूर्वी भांडवली अनुदानासाठी अर्ज केले आहेत आणि संगीत वाद्य खरेदीसाठी पात्रता निकष पूर्ण करणारी मंडळी. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील पारंपरिक लोककला टिकून राहावी आणि पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचावी हा या GRचा मुख्य उद्देश आहे. भजनी मंडळासाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा GR आणि व्हिडिओ माहितीविषयक वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच महत्त्वाचे GR अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.